मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आम्ही सुद्धा मजेतच आहोत. तर स्वरा शाळेला चालली आणि तुम्ही म्हणाल, हे काय स्वराने आज कोणते कपडे घातलेत, शाळेचा ड्रेस का नाही घातला? तर का नाही घातला हे दिगंबर सांगतील.
तर आज आहे इंटरनॅशनल लँग्वेज डे. तर त्यांना आज फ्रेंच फ्लॅगनुसार ड्रेस कोड दिला होता, रेड, व्हाईट, ब्ल्यू फ्रेंच फ्लॅगनुसार. तर त्यानुसार त्यांनी ड्रेस कोड केलेला आहे. चाल तर मित्रांनो, निघूया आता शाळेमध्ये. तर मित्रांनो, शाळेमध्ये निघालो आहोत. तर आज इंटरनॅशनल लँग्वेज डे आहे आणि प्रत्येक शाळेने वेगवेगळी भाषा निवडलेली असते. स्वराच्या शाळेने फ्रेंच लँग्वेज निवडलेली आहे. त्यामुळे त्यांना आज इंटरनॅशनल लँग्वेज डे निमित्त फ्रेंच फ्लॅगचा जो कलर आहे तो वेअर करण्यासाठी सांगितला आहे. तर चला तर मित्रांनो, मी आता शाळेत पोस्ट करतो आणि पुढचं बोलूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी स्वराला स्कूलमध्ये सोडलं आहे. तर यांनी प्रत्येक इंटरनॅशनल लँग्वेज डे आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये वेगवेगळ्या देशांच्या भाषा शिकवल्या जातात. आता हिच्या शाळेमध्ये फ्रेंच भाषा निवडलेली आहे, काही शाळेमध्ये जर्मन, काही काही ठिकाणी स्पॅनिश, काही जापनीज. अशा प्रकारे प्रत्येक स्कूलने एक वेगळी भाषा निवडून त्या त्या स्कूलची स्पेशालिटी तयार केली आहे त्या भाषेमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता की जागतिक औद्योगिकरणाच्या दृष्टिकोनातून आपल्या देशाचं वर्चस्व कसं राहील जगावर, या दृष्टिकोनातून विचार करण्यात आलेला आहे की जेणेकरून आमच्या देशामध्ये सर्व भाषा शिकणारे मुले काही प्रमाणात असणार आहेत. म्हणजे प्रत्येक शाळेने अशी, आता हिच्या शाळेतले भरपूर मुलांना आता फ्रेंच चांगल्या प्रकारे बोलता देखील येते. तर अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळ्या शाळेंना भाषा ठरवून दिली. आज इंटरनॅशनल लँग्वेज डे असल्यामुळे यांच्या शाळेत फ्रेंच आहे, म्हणून फ्रेंच देशाचा फ्लॅगचा ड्रेस कोड घालून मुलं गेली आहेत. तर इथे फ्रेंच देश असून देखील एक वेगळा देश आहे, त्याच्या फ्लॅगचा ड्रेस कोड घालणं हे थोडं म्हणजे ह्या देशाचा एक संविधानिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर आपण म्हणू की का म्हणून असं करायला हवं, पण हे एका औद्योगिक दृष्टिकोनातून हा सर्व विचार त्यांनी इथे केलेला आहे. आणि बघू शकतो तिने आज लाल, पांढरा आणि निळा अशा प्रकारचा ड्रेस घातलेला आहे. आणि निश्चितच आपल्याकडे रंगांचे प्रत्येकाने रंग वेगवेगळे वाटून घेतलेले आहेत आणि आपला रंग कोणता, आता आपण रंगामध्ये देखील विभागलो गेलो आहोत, हा देखील एक दुर्दैवी गोष्ट आहे ही. पण जगाच्या पाठीवर रंगांचं कशा प्रकारे हे वेगवेगळे मुलांच्या मनामध्ये प्रत्येक गोष्ट ही उद्याच्या भविष्यामध्ये देशाला कशा प्रकारे वलय देऊ शकते, औद्योगिकरण असेल किंवा देशाचं एक वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी येथील जे विद्यार्थी आहे यांच्यामध्ये कशा प्रकारे भाषेबद्दलचं प्रभुत्व निर्माण करता येईल याचा विचार येथे केलेला आहे. तर कोणत्याही रंगांमध्ये न खेळता त्यांनी त्यांचा दूरदृष्टिकोन इथे दाखवून दिलेला आहे. कारण आता तिने हा जो ड्रेस कोड घातला आहे, माफ करा जर आपल्यातील कोणाचा आवडता रंग यामध्ये नसेल, <laughs> आपल्या जाती धर्म पंथाचा रंग नसेल तर दुर्दैव आहे की इथे तो तशा प्रकारची संकल्पना नाही आहे. आणि खरोखर एक दुसऱ्या देश फ्रान्स या देशाचा ची भाषा शिकण्यासाठी, मुलांना प्रवृत्त करण्यासाठी अशा प्रकारची संकल्पना येथे वापरलेली आहे. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.